स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत शहरातील घरांवर क्यू आर कोडची नंबर प्लेट लावण्यात आलेली आहे. यासाठी राज्यस्तरावरून निविदा काढण्यात आलेल्या होत्या. ही निविदा मुंबईमधील एका कंपनीला मिळालेली होती. या कंपनीने शहरातील प्रत्येक घरावर क्यू आर कोड नेमप्लेट लावलेली होती. पण ह्याला आता साधारण वर्ष झाले तरी अद्याप क्यू आर कोड उपक्रम शहरामध्ये सुरू झालेला दिसून येत नाही. दैनंदिन घनकचरा संकलनासाठी महापालिका क्षेत्रात घरांवरती क्यू आर कोड प्लेट लावण्यात आलेली होती. मात्र हा उपक्रम अजून सुरू झालेला नसल्यामुळे नागरिकांच्यामधून नाराजीचे सूर दिसून येत आहेत. महापालिका क्षेत्रात प्रत्येक प्रभागात प्रभागातील प्रत्येक घरासमोर जाऊन कचरा संकलित करायचा आहे. यासाठी घंटागाडीवरती एक चालक आणि कचरा संकलक असे दोघे जण असणार आहेत. या कचरा संकलकाने घरासमोर गेल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. हा कोड स्कॅन केल्यानंतर ह्या घरासमोर कचरा गाडी गेल्याचे घनकचरा विभागाकडील यंत्रणेला ऑनलाईन नोंदणी होणार आहे. क्यू आर कोड स्कॅन न केल्यास घंटागाडी त्या घरासमोर गेलेली नाही असे समजेल. एकूणच कचरा संकलनाचे काम प्रभावीपणे होण्यास क्यू आर कोड उपक्रम प्रभावी होणार आहे. मात्र अद्याप ही अंमलबजावणी सुरू झालेली नाही. सत्या सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांनी याकडे लक्ष घालून क्यू आर कोड यंत्रणा कार्यान्वित करणे आवश्यक आहे. या क्यू आर कोडसाठी ज्या मुंबईच्या कंपनीला निविदा काढून काम देण्यात आलेले होते, त्यांनी हे काम केलेले असूनसुद्धा काम का सुरू झालेले नाही असे नागरिकांच्यातून वारंवार उठणारे प्रश्न आहेत. नागरिकांना जो कर भरतात यामधूनच घनकचरा संकलन होत असतो. जर नागरिकांचा दररोजचा घनकचरा हा जर संकलन होत नसेल आणि सध्याला जर कंटेनर महापालिकेकडून उचलण्यात आलेले असतील तर नागरिकांना कचरा कोठे टाकायचा हा सर्वात मोठा निर्माण होणारा प्रश्न आहे. क्यू आर कोड संदर्भात खर्च हा तरी खूप झाला, पण ज्या उद्देशाने हा क्यू आर कोडसाठी खर्च केलेला होता तो उद्देश मात्र गायब झालेला आहे. दैनंदिन कचरा संकलन जर या क्यू आर कोडमुळे प्रभावीपणे राबवता आले असते तर सा सांगली शहरामध्ये अनेक ठिकाणी स्वच्छता दिसून आली असती. पण सध्याची परिस्थिती बघता सर्वत्र कचराच कचरा झालेला दिसून येत आहे.